नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेळी पालनामध्ये प्रामुख्याने जर विचार केला आपण तर तुती हा चारा लागवड करणं प्रत्येक शेतकऱ्यांना आवश्यक असतं. तर यामध्ये लागवड कशी केली पाहिजे, कोणती व्हरायटीची निवड केली पाहिजे, ही सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, शेळी पालनामध्ये किंवा रेशीम शेतीमध्ये प्रामुख्याने जो चारा महत्त्वाचा असतो तो म्हणजे तुती. तर या तुतीची लागवड कशी केली पाहिजे, त्याचं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि त्याची कोणची व्हरायटी लागवड केल्यानंतर आपल्याला जास्त प्रमाणात उत्पादन निघेल, ही सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शेळी पालनामध्ये तुतीची लागवड कशा पद्धतीने करायची याविषयी थोडी माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेळी पालनामध्ये तुती हा चारा सर्वात महत्त्वाचा देखील चारा मानला जातो, कारण की शेळी पालनामध्ये हिरवा चारा म्हणून तुतीची देखील ओळख असते. तर मग याची लागवड कशी करायची, तर लागवडीचा जर विचार केला आपण तर लागवड ही दोन सऱ्यांमधील अंतर हे चार फूट ठेवलं पाहिजे, कारण की जेवढं जास्त लांबणीचं अंतर ठेवताल तेवढं जास्त प्रमाणामध्ये त्याला हवा आणि उत्पादनात आपल्याला जास्त प्रमाणामध्ये फायदा होईल. आणि दोन काळ्या रोपांमधील अंतर जर विचार केला तर एक फूट अंतर याची लागवड केली पाहिजे. जो आता आपण प्लॉट बघत आहोत तो प्लॉट साधारणपणे अडीच वर्ष पूर्वीचा प्लॉट आहे आणि आता देखील बघू शकता आपण कशा पद्धतीने त्याला फुटवे फुटलेले, छाई छाटणी झाली, कारण की हा प्लॉट रेशीम शेतीमध्ये उपयोग केला जाणारा प्लॉट आहे. शेळीपालनामध्ये देखील चालतं आणि रेशीम शेतीमध्ये चालतं. शेळीपालनामध्ये एवढ्या प्रमाणामध्ये लागवड करत नाही, त्यामुळे रेशीम शेतीमध्ये जास्त प्रमाणात त्याची लागवड केली जाते. तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न आला, तर याची व्हरायटी कोणची लागवड केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये दोन प्रकारच्या व्हरायट्या प्रामुख्याने आपल्या भागामध्ये आढळल्या जातात, त्यामध्ये व्ही वन आणि देशी. तर दोन्हीमध्ये फरक तुम्हाला सुरुवातीला दाखवतो. तर आता आपण ही व्हरायटी बघत असतात तर ही आहे देशी व्हरायटीची, कारण की देशीचं कसं असतं की पानांची जे आकार आहे तो लहान आकार असतो आणि व्ही वन व्हरायटीचा जर आपण विचार केला तर तुम्हाला दाखवतो. तर आपण बघू शकता की हा आहे व्ही वन व्हरायटीचं पान. तर या दोन्हीच्या तुलनेमध्ये जर आपण विचार केला तर दोन्हीच्या तुलनेमध्ये आपण बघू शकता की किती फरक दिसतोय. वरच्या साईडला गावरानचं व्हरायटी आणि खालच्या साईडला व्ही वन व्हरायटी. तर मग त्यामुळे आपल्याला पाल्यासाठी महत्त्वाचा हा चारा आहे, तर त्यासाठी आपण व्ही वन ही व्हरायटीची लागवड केली पाहिजे. आता अडीच वर्षाचा प्लॉट आहे आणि प्रत्येकी ठोंबडीला आपण बघू शकता की साधारणपणे तीस ते चाळीस फुटवे हे फुटलेले आहेत.
तर अशा पद्धतीने साधारणपणे अडीच वर्षाचा प्लॉट आहे. अडीच वर्षाच्या प्लॉटची निगा कशी राखायची, तर खत व्यवस्थापन कसं करायचं, तर आपला प्लॉट पूर्णपणे गेला तर याची छाटणी केली जाते आणि छाटणी केल्यानंतर याला खत आपण कोणतं देखील वीस वीस झिरो तेरा युरिया हे मिश्र खत दिलं पाहिजे. आता रेशीम शेतीमध्ये प्रामुख्याने वर्षाकाठी साधारणपणे चार तोडणे होतात आणि शेळी पालनामध्ये जर विचार केला आपण तर जास्त प्रमाणात तोडणे होतात, कारण की शेळी पालनामध्ये आपलं रेशीम शेतीमध्ये याचे उ-, का जी पण कालावधी असतो तो कमी असतो. एक महिन्याचा कालावधी असतो रेशीमचा प्लॉट घेण्यासाठी, त्यामुळे लवकरात लवकर एखाद्या तोडणीला येत असतो. आणि शेळीपालनामध्ये कसं असतं की जास्त जसं लागेल आपल्याला तशी त्याची छाटणी केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा. तर नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, त्यापूर्वी धन्यवाद.